बांगर, जिल्हाध्यक्ष फुलाजीराव, आता आलेले आमचे गोंदेवार दादा, विहारजी आणि सर्व बाबा घुगे, बगडियाजी, उमेश गुठे आणि आमचे बियाणी सेठ यांचा रात्री आम्ही भाषण ओजस्वी असायचे. सर्व कार्यकर्ते एक घंट्यातच आपण तयारी केली आणि कार्यालयाचं ओपनिंग आता झालेलं आहे. कार्यालय हे मुद्दाम मध्यवर्ती ठिकाणावर शहराच्या आहे. कोणाला काही इथं सूचना असतील त्या सूचना देण्यासाठी सुद्धा कार्यकर्ते येतील. आणि उद्या या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांची जाहीर सभा आहे, ते आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येऊ लागले. त्या सभेला किमान चाळीस हजार लोक तरी असतील असा आमचा अंदाज आहे. म्हणून इथं आलेल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणात त्या सभेत भाग घेऊन आपल्या घरच्या महिलासह, बाहेरच्या महिलासह, बचत गटाच्या महिला असो किंवा अन्य महिला असो, त्यांनाही घेऊन या आणि कार्यक्रम मोठा झाला पाहिजे त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करा. आणि वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीत कमळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतानं मला विजय करा अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.